अखिल भारतीय मराठी
आज दिल्ली येथे 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा उद्घाटन सोहळा पार पडला. संमेलनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा Sharad Pawar आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या संमेलनात एक अशी गोष्ट घडली ज्यामुळे राजकारणात चर्चेला चांगलंच उधाण आलंय. तर त्याचं झालं असं की Sharad Pawar जेव्हा भाषण करून आपल्या खुर्चीवर विराजमान होण्यासाठी आले तेव्हा दस्तरखुद्द Narendra Modi यांनी शरद पवारांना बसण्यासाठी खुर्ची दिली. त्यांनी शरद पवारांची खुर्ची पकडून बसण्यासाठी सहारा दिला. त्यानंतर Narendra Modi यांनी त्यांना पिण्यासाठी पाणी देखील दिले. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे.
अखिल भारतीय मराठी मोठी माणसं.
मान्यवरांच्या सहृदयतेचं आपण सगळे टाळ्यांनी जे कौतुक करता आहात, निश्चितच हा एक अतिशय सुंदर सांस्कृतिक आणि माणुसकीचा असा समारोह आहे, याचा प्रत्यय आपण व्यासपीठावरही घेऊ शकतो.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.